विस्रम मार्केटची गडबड करा समता एस आय पीची निवड समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस आय पी आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्न्ससह हो, तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस शेतकरी वर्ग एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झाला ही खऱ्या अर्थाने या भारतीय जनता पार्टी सरकारवर असलेला विश्वासाची पावती म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण आलात खरा अनेक संकट येतील जातील अनेक अस्मिना संकट येतील आणि आपल्याला यामध्ये संकट मोचक म्हणून हे सरकार आहे आपल्या संस्थेपुढे देखील अनेक संस्थ संकट आले आपण इथाइल ऍसिडेट असेल ऍसिडिक एसिड इथाइल इथे सारखे प्लांट उभारणी केले पण त्या त्या वेळेसच्या सरकारच्या धोरणामुळे ते प्लांट बंद झाले परंतु क्रांती घडली दोन हजार चौदा साली आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन घडलं आणि भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं पूर्वीचे धोरण बंद झाले नवीन धोरण आले सहकार मंत्रालय स्थापन झालं स्वतंत्र सहकार मंत्रालयातून इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम चालू झाला जवळपास एक लाख दहा हजार कोटी लिटरचं त्या ठिकाणी बचत आपल्या सरकारमध्ये झाली आपण सात कोटी लिटर त्यामध्ये त्या योगदान दिलं आपल्याला अधिकचा भाव जो आपण देत होतो त्याच्यावर इन्कम टॅक्स पूर्वी लागायचा दहा हजार कोटीहून अधिकचा इन्कम टॅक्स अमित शहा साहेबांनी आपला त्या ठिकाणी माफ केला त्यामध्ये आपल्या एकट्या कारखान्याचे एकशे सहा कोटी रुपये माफ झाले त्याबद्दल खरं तर अमित शहा साहेबांचं मी धन्यवाद मानू इच्छितो खरं तर ह्या प्रकल्पाला सी एन जी प्रकल्पाला पन्नास कोटी रुपये लागले एन सी डी सीच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल देखील त्यांचं आपण धन्यवाद मांडलं पाहिजे नुसतं प्रकल्प पा उभा करायला पैसे दिले नाही तर जी ट्वेंटी मागं ग्लोबल बायोपिएल अलायन्सच्या माध्यमातून जे काय धोरण आपण अवलंबलं त्यामध्ये दहा कोटीहून अधिकचं सबसिडी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे त्याबद्दल देखील त्यांचा आभार मानतो पोटॅशचा प्लांट आपण टाकतो आहे आजच्या निमित्ताने शंभर टक्के हे पोटॅश आयात होतं भारतामध्ये पोटॅश आयात झालेलं पोटॅश आपण रिकवर करून पुन्हा शेतकऱ्यांना देणार आहे सायक्लिक इकॉनॉमी आपण ज्याला म्हणतो ती आपण करणार आहे आणि आपण आयात बचत आपल्या देशाची त्या निमित्ताने होणार आहे पुन्हा एकदा अमित शहा साहेबांचं मी खूप खूप या निमित्ताने धन्यवाद देतो आपण सगळ्यांनी खरं तर कशा कशाचं धन्यवाद द्यावा हा माझ्या समोर पडलेला प्रश्न आहे परंतु संजीवनी सहकारी साखर कारखाना किंवा सहकार मर्शी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याला एन सी डी सीकडून कर्ज दिल्याबद्दल आपण सगळ्यांनी हात वरती करून एकदा धन्यवाद म्हटलं पाहिजे श्री गणेश सहकारी साखर कारखान्याला आपल्याला अनेक अडथळ्यांमध्ये मदत केली त्याबद्दल देखील धन्यवाद गरिबांसाठी घोरकुल योजना दिल्याबद्दल धन्यवाद देवेंद्रजी सारखा हिरा महाराष्ट्राला मुख्यमंत्री दिल्याबद्दल केंद्रात सहकार मंत्रालय स्थापन केल्याबद्दल युवा उद्योजकांना मुद्रा लोन दिल्याबद्दल शेतकरी सन्मान योजना दिल्याबद्दल जीएसटी चा नवीन धोरण आणल्याबद्दल उज्वला योजना दिल्याबद्दल भारत गतिमान केल्याबद्दल नक्षलमुक्त भारतची संकल्पना केल्याबद्दल सर्जिकल स्ट्राईक केल्याबद्दल ऑपरेशन सिंदूर केल्याबद्दल तीनशे सत्तर कलम हटवल्याबद्दल आणि एवढंच नव्हे तर आपल्या सगळ्यांचा अस्मितेचा प्रश्न असलेला राम मंदिर बांधल्याबद्दल सर आपको फिर से एक बार कोटी, -कोटी धन्यवाद इस मौके पे मैं देना चाहता हूँ बहुत सारी चीजें जो असंभव लगती थी आपने संभव करके दिखाई इसलिए स्वाभाविक रूप से हमारे युवकों का दिल मांगे मोर मैं आपको यही प्रार्थना करता हूं कि साई बाबा आपको आशीर्वाद दे कि सारे हिंदुस्तानियों का जो सपना है कि जो पाक व्याप्त कश्मीर है यह अखंड हिंदुस्तान का भाग होना चाहिए यह आपके हाथों से यह होना चाहिए इसके लिए हम आप सबको शुभकामनाएं है देते हैं आपके लिए एक गाना बनाया था वो बजाने की अनुमति नहीं मिली लेकिन जाते जाते दो पंक्तियां आपके लिए कहना चाहता हूं धैर्य आपका पर्वत समान विचार आपके युगों से महान धैर्य आपका पर्वत समान विचार आपके युगों से महान नीति में उजाला कर्मों में नूर आपसे ही रोशन है भारत का सूर आपसे ही रोशन है भारत का सूर खूब खूब धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय सहकार मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाट कसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था सहकारी पतसंस्था कोपरगाव